स्वयंम परांजपे हा अठ्ठावीस एप्रिल रोजी एका लग्नसमारंभात गेला असताना त्याची पीडित वीस वर्षीय तरुणीसोबत ओळख झाली. त्यावेळी स्वयंमने तिला कारने घरी सोडतो असे सांगत सोबत घेऊन निघाला. मात्र वाटेत असताना त्याने पीडितेला शीतपेयातून गुंगीचे औषध पाजून स्वतःच्या घरी घेऊन आला. तिथे स्वयंमने मोबाईलमध्ये तरुणीचे आक्षेपार्ह फोटो काढले. काही दिवसांनी त्याने तरुणीला काढलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी देत भेटण्यासाठी तगादा लावला. स्वयंम सतत ब्लॅकमेल करत असल्याने मुलीने हा सर्व प्रकार तिचा मित्र मयुरेश याला सांगितला. त्यानंतर संतापलेल्या मयुरेशने कोपरीच्या अष्टविनायक चौकातील संचार सोसायटीत राहणाऱ्या स्वयंमवर कोयत्याने सपासप वार करून हत्या केली. आरोपी पोलिसांच्या ताब्यात. कोपरी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत मयुरेश धुमाळ याला ताब्यात घेतले आहे. मयुरेश याने स्वयंमची हत्या का केली, खरेच तरुणीला ब्लॅकमेल केल्याच्या रागातून ही हत्या झाली आहे का, की या हत्येमागे आणखी काही कारण आहे?
आज दिनांक चार दहा चोवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या पूर्वी कोपरी पोलीस स्टेने स्टेशनच्या हद्दीमध्ये अष्टविनायक चौकात असलेल्या संचार सोसायटीमध्ये स्वयंम परांजपे या तेहतीस वर्षीय युवकाचा खून करण्यात आलेला आहे. त्या संदर्भामध्ये एक संशयित युवकास ताब्यात घेण्यात आलेले आहे. मृत्यूचे कारण माहिती करून घेत आहोत, तसेच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.